काहीच प्रॉब्लेम नाही तुझ्या फोनला, चांगला पटापट चालतोय.
नाही हो, हँग चालतोय तो फोन.
आपण हँग चालतच असतो.
नाही, मला आयफोन घ्यायचा आहे.
आयफोन
हा.
आयफोन माहिती किती पैशाचा आहे?
किती पैशाचा आहे?
अरे कमीत कमी तुला पन्नास हजार तरी लागतील बऱ्यापैकी घ्यायला.
मग काय होतंय मग बायकोसाठी तेवढं नाही काय करू शकत तुम्ही?
अरे पण आहे ना बायकोला फोन. त्याला सकाळ सकाळी प्लग काय झालंय बाबा?
अहो ऐका की, काय करायलात?
काय झालं? मी होय मी मी गाडी बघत होतो, अं, चालू होत नव्हती.
हा,
बोल ना.
बाहेर जायचंय?
हा, बाहेर जायचे.
हम्म, जेवण केलं का?
हो, आता इथं रस्ते कुठे विचारते, घरी गेला विचार ना जेवण केलं का.
हा, तेच ते मग म्हणले हो तुम्हाला.
हो, काय म्हणाली?
जेवण केलं का? बरं ऐक,
जेवण अहो, घरीच आलो नाही मी, जेवण कुठून केले? आता यायला लागलो बाहेर.
अहो निघताना तरी म्हणते, ऐकत जा तरी.
बरं हा.
माणूस ऐकत नाही, तुम्ही लगेच गाडीवर जातात काय लगेच?
हा, बरं सांग. हं, खाली उतरतो, बोल.
हम्म. बरं ऐका ना, मी काय म्हणते,
हं. हं.
आता बरेच दिवस झालं नाही का,
हो.
माझा फोनच चलत नाही.
फोन होय?
हम्म. मला फोन घ्यायचा आहे.
फोन तर चांगला चालतोय तुझा, कालच बघितला होता मी.
अहो नाही ना.
काल इंस्टाग्राम चेक केलं मी, ती चांगलं चालत होता फास्ट. काहीच प्रॉब्लेम नाही तुझ्या फोनला, चांगला पटापट चालतोय.
नाही हो, हँग चालतोय तो फोन.
आपण हँग चालतच असतो.
नाही, मला आयफोन घ्यायचा आहे.
आयफोन
हा.
आयफोन माहिती किती पैशाचा आहे?
किती पैशाचा आहे?
अरे कमीत कमी तुला पन्नास हजार तरी लागतील बऱ्यापैकी घ्यायला.
मग काय होतंय मग बायकोसाठी तेवढं नाही काय करू शकत तुम्ही?
अरे पण आहे ना बायकोला फोन चांगला.
नाही ना.
काय?
घ्या ना, घ्या घ्या.
अरे फोन चांगला आहे ना. मी काय म्हणतो, जर तुझा फोन खराब झाला तर मग घेतला असता दुसरा, पण ह्यो फोन चांगला असताना तू दुसऱ्या घ्यायची काय गरज आहे?
अहो ते कॅमेरा बी नीट नाही त्याचा, फोनचा.
को- कोणाचा? मग कॅमेराच काय करायची? कॅमेरा चांगला आहे की.
मग कुठं नको काढायला मग?
फोटो माझा आहे की तुला फोटो काढायला?
नको.
हम्म? मी काढतो की तुला काय फोटो काढायचे तेवढे चांगले फोटो काढून असे फ्लेक्स लावू बेस्ट पैकी.
पण मग ऐका ना, घ्या ना तेवढं, घ्या की बरं.
लयच माग लागली बाबा. बरं तुला कशाला पाहिजे नेमका?
कशाला पाहिजे म्हणजे?
हा म्हणजे लय भारी एवढा कॅमेरा बिमेरा कशाला पाहिजे? काय गरज आहे तुला? घरची कामं, बाकीचे उद्योग आहेत ना.
मग करते ना मग बाकीचे बी उद्योग.
ते बाकीच्या बिनकामाच्या बाया रील्स बनवत्या टाकत्या तसल्या इंस्टाग्रामला, तसलं करायचे तुला बी?
नाही, मी कुठं टाकते रील्स आणि फिल्स, आहे का नाही?
नाही ना, मग गरज नाही रे.
मला येते तरी का काढता बरं?
उग मी काय म्हणतो, गरज नसताना एवढे मोठे पैसे आपल्याला कशाला गुंतवायचे त्याच्यामध्ये?
पण काय होईल बरं?
गरज नाही ना, व्हायला काही होत नाही, पण एवढे मोठे पैसे त्यात गुंतवायचे कशाला? आपले बाकीचे काम उद्योग होते ना त्या पैशामध्ये. हम्म?
बरं एवढ्या वेळेस घ्या ना.
आयफोन
हा, आयफोन. ते आता तर काहीतरी आलं ना ते ते काहीतरी थर्टीन का फोर्टीन का काहीतरी आलं ना.
आयफोनचे हुशार आहेस हा.
अं? नाही हो, ते ऐकलं चालेल. घ्या की बरं तेवढं.
काय डोकं लावायला.
चला ना, चला चला घ्या.
बरं चालते. हा चल, तुला सांगतो काय डोकं लावायचं. हा बरं बरं का, बरं ऐक ना ऐक ना, पण ते काय असतं माहिती का आयफोनचा विषय?
आता दुकानात जायचं ना आपल्याला? हा,
त्याला नाव कमून दिलं माहिती का आयफोन?
मला काय माहिती आता कमवून दिलंय.
हिला काहीच माहिती नाही.
काय?
कसं असतं माहिती का, आयफोन म्हणजे आईचा, ई काढून टाकले आयफोन, ई काढून टाकले आयफोन, आईचा फोन.
हम्म. हम्म.
हम्म? पण आयफोन टिकण्यासाठी, तो व्यवस्थित राहण्यासाठी, तो व्यवस्थित चालण्यासाठी काय करावं लागतं माहिती का तुला?
हा. काय?
पप्पाकडून पैसे घ्यावे लागतात, म्हणजे माझ्या नाही, तुझ्या पप्पाकडून. आईचा फोन घेण्यासाठी, आयफोन घेण्यासाठी बापाकडून पैसे घ्यावे लागतात. बापाच्या पैशाचा फोन घेतला, चांगला चालतो, चांगला टिकतो आणि व्यवस्थित असतं ते सगळं.
असं काय नसतंय. कोण म्हणलं तुम्हाला?
असं कसं बरं, म्हैस आहे ना तुमच्या इकडं?
हा, काय नसतंय असं.
म्हशी आहेत ना तुझ्या पप्पाला लय मोठ्या म्हशीचा, मग एक एखादी म्हैस देतील का आपल्याला ती?
हा, होत ना. हा, लय मोठे. कशाला म्हैस?
मग त्या म्हशीचा आपण आयफोन घेऊ ना.
म्हशीत आहे पण.
मग आता आयफोन तुला असं ते पैसे देणार आहेत का? तू काय म्हणायचं, आम्हाला दूध खायला म्हैस नाही, मग तू म्हैस आणू, आपण ती म्हैस विकू, त्या म्हशीचा आयफोन घेऊ आणि तुला देतो मी.
हम्म. बर.
जमते ना?
हा.
बस गाडी, मग आपण म्हैस आणायला जाऊ.
मग लगेच आयफोन घ्यायचा ना?
और लगेच आयफोन घ्यायचा आहे. आणि आयफोन टिकतो म्हणून बरं का, नाही तर इकडे बघ, मी माझ्याकडे माझ्या पैसे दिला असता पण तो फोन टिकणार नाही.
हम्म.
नवऱ्याच्या पैशाचा, तिकडे सासरच्या लोकांचा मोबाईल अजिबात टिकत नाही.
हम्म.
पाच दहा हजाराचा मोबाईल टिकतो, पण इतक्या महागाचे मोबाईल टिकत नाहीत.
हम्म. असं बी असतं होय?
हा, त्याच्यामुळे आपण म्हैस आणू.
बर.
हा, त्यांना म्हणून आम्हाला म्हैस पाहिजे. आणि बस गाडीवर.
अं, लगेच जायचं ना?
हा, घरी जाऊ आणि घरी मी जेवण करतो थोडं, लगेच निघू. हा,
तिकडेच केलं असेल मग जेवण.
तिकडेच आहे का?
तिकडे चला ना मग.
मग चल,
लगेच घ्यायला ना पण.
लगेच घेतोय.
बर चल.
हो, लगेच येताना घेऊ आपण, येता येता.
बर.
बस.
मग पेढ्याचा बॉक्स द्या ना.
हा, पेड्याचा बॉक्स आणू, डीजे लावू घरापुढं, आहे का नाही? हा, चल.
घेत आहे.